बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही मनावर सेवा पंधरवड्याच्या कुडा तालुक्यात शाळा तिथे दाखला उपक्रम राबवण्यात येतोय त्या अंतर्गत आज कमक्षेप्र मंडळाच्या इंग्रजी माध्यमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्या हस्ते जात आणि वय अधिवास दाखल्यांचं वाटप करण्यात आलं यावेळी नायब तहसीलदार अमरसिंह जाधव संस्थेचे पदाधिकारी सी ए सागर तेली शाळेच्या मुख्याध्यापिका एस एस कामत शिक्षिका श्रीमती खानोलकर श्रीमती पडते श्रीमती गोवेकर श्रीमती जोशी श्रीमती बंकापुरे श्रीयुत रासम महसूल विभागाचे श्रीयुत गोसावी उपस्थित होते यावेळी पाच जातीचे आणि चव्वेचाळीस वय अधिवास अशा एकूण एकोणपन्नास दाखल्यांचं वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना करण्यात आलं सेवा पंधरवड्याच्या निमित्तानं जिल्हा प्रशासनामार्फत शाळा तिथं घर उपक्रम राबवण्यात येतोय त्याला कुडा तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळतोय दाखले वितरण शाळा शाळांमधून होत असल्यानं विद्यार्थी आणि पालकांचा वेळ वाचतोय विद्यार्थ्यांना वितरित केलेले दाखले महत्वाचे आहेत ते सांभाळून ठेवा असं आवाहन कुडाचे तहसीलदार वीरसिंग वसावे यांनी यावेळी केलं उपस्थितांचं स्वागत मुख्याध्यापिका एस एस कामत यांनी केलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका श्रीमती जोशी यांनी तर आभार प्रदर्शन शिक्षक श्रीयुत रासम यांनी केलं गरजे विशेषतः फक्त उत्पन्नाचा दाखला आहे तर दरवर्षी बदलत असतो त्यामुळे उत्पन्नाचा दाखला आपल्याला दरवर्षी काढावं लागतं ज्या ज्या वेळेस गरज असेल त्यावेळेस परंतु जातीचा आहे हा तुम्हाला आयुष्यभर बोलणार आहे आणि वय दिवस आहे आपलं वास्तव्य महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष असल्याचं किंवा आपल्या कुटुंबियांचं वास्तव्य महाराष्ट्रामध्ये पंधरा वर्ष असल्याबाबतच तर वय दिवस दाखला आहे महाराष्ट्रामध्ये ज्या संस्था आहेत त्यात रिझर्वेशन असतं आपल्यासाठी आणि बाहेरच्या मुलांसाठी ठराविक कोटा असतो आपल्याला आपल्या राज्यामध्ये जे रिझर्वेशन आहे ते मोठ्या प्रमाणात त्याचा आपल्याला आपल्याला फायदा होत असतो त्यासाठी सामान्यपणे आपण दाखले करायला खूप प्रकारचे कागदपत्र आपल्याला परंतु हा जो सेवा सप्ताह आहे यामध्ये काही जे कागदपत्र आहे ती आपण कमी केलेली आहे पर्यायने तुम्हाला सहजपणे ते दाखले करणं सोपं होईल आणि लवकर तुमच्या हातात दाखला पडेल आणि दुसरी बाब या तशी महत्वाची अशी आहे की तुम्हाला दाखले काढण्यासाठी तहसील ऑफिस पर्यंत यावं लागत होत परंतु आता जो पंधरवाडा आहे यामध्ये आपल्याला आपल्या शाळेत दाखले देतोय आम्ही असेल तेव्हा आमच्या यंत्रणे मार्फत आपल्यापर्यंत आम्ही पोहोचतोय आणि आपल्या हातामध्ये दाखला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करतोय खरं तर यामध्ये मुलांची खूप सोय झालेली असं मला वाटतं कारण दाखले काढण्यासाठी तुम्हाला ते फिरावं लागलं असतं ते इथं फिरायची गरज लागलेली ला� नाही तुम्हाला तुमच्या वर्गामध्ये तुमच्या शाळेमध्येच तुम्हाला दाखले उपलब्ध होतात पर्यायाने तुम्हाला अभ्यासावर लक्ष कॉन्सन्ट्रेट करता येईल म्हणजे फेऱ्या वे मारायला वेळ जाणार होतो तर तुम्हाला तुमचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला कामात येणार आहे आणि दाखले आता जे मिळालेले पावसाचे सीझन आहे त्यामुळे हे फक्त सांभाळून ठेवा हे नुसतं कागद नाही आहे या कागदाला खूप महत्व आहे त्यामुळे एखाद्या दस दोन बोटांमध्ये दाखले धरून फिरण्यापेक्षा ते तुमच्या बॅगेमध्ये व्यवस्थित ठेवा भिजणार नाही याची दक्षता घ्या शक्य असेल तर लॅमिनेट करून ठेवा म्हणजे तुम्हाला ते नंतर संस्थेचे सर्व संचालक आणि प्रिन्सिपल आणि शिक्षक धन्यवाद देऊ इच्छित विद्यार्थ्यांच्या वतीने त्यांनी कुणादार घेऊन हे दाखवे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं खूप मोठं काम केलेलं आहे त्यांना प्रशासनाला सर्व मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो थँक्यू बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतीये खरं सांगू मलाही खावीशी वाटतीय <laughs> <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम